ताजा साथी, स्वानन न्यूजला, करा बेल वर क्लिक करा बेल क्लिक श्रीकांत शिंदे यांनी कल्याण लोकसभेत डोंगरा एवढी कामं केली असून शेवटी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचेच गुण तुमच्यात आले असून खाण तशी माती याचं हे उदाहरण असल्याचं गौरवोद्गार मनसेचे ज्येष्ठ नेते बाळा नांदगावकर यांनी काढलेत डोंबिवलीतील सावित्रीबाई फुले नाट्यगृहात आयोजित महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्ता मेळाव्यात बाळा नांदगावकर बोलत होते कसं वाटतं मला कळत नाही हो कसं आहे वैचारिक मतभेद असू शकतात ना वैचारिक मतभेद असतात आणि ते वैचारिक मतभेद कधी मिटवते आता कौटुंबिक मतभेद मिटवता येत नाही ती अडचण असते हे वैचारिक मतभेद आहे त्याच्यामुळे ज्याला दोन मन ही एकाच गोष्टीसाठी एकाच ध्येयासाठी एकाच उद्दिष्टासाठी उद्देशासाठी एकत्र येतात त्याला विशेष आता उद्दिष्ट काय आहे की मोदी साहेबांना पंतप्रधान बनवायचं आहे कल्याण डोमोलीचा विकास तर करायचाच आहे पण त्यासोबत महाराष्ट्राचं आणि देशाचं हितसुद्धा डोळ्यासमोर ठेवून पुढे जायचं आहे आणि म्हणूनही लोकं एकत्र आलेली आहेत आणि तशा प्रकारच्या सूचना आता कार्यकर्त्यांना दिलेल्या आहेत त्यामुळे अडचण कायच मला वाटतं ठीक आहे तुमच्या दृष्टीने ऐतिहासिक ऐतिहासिक क्षण आहे तो तो काही विषयत नाही पण आम्ही काही वेगळे नाही आहोत मगाशी बोललो तुम्हाला कुळ आणि मुळे एकच आहे त्याच्यामुळे निश्चितपणे आनंदच आहे की आम्ही सगळेजण एकत्रितपणे येऊन महाराष्ट्राच्या हिताच्या देशाच्या हिताची काहीतरी भूमिका घेऊन सोबत निघालेलो आणि त्यामुळे एक वेगळा आनंद आहे मनामध्ये आणि तो आनंद घेऊन जात असताना मला आनंद माझा द्विगुणित होतोय की निश्चितपणे डॉक्टर श्रीकांत शिंदे पुन्हा एकदा तिसऱ्यांदा खासदार होतील आणि त्या भावना घेऊनच मी या ठिकाणी निघालो आणि आमचे कार्यकर्ते त्यांनीच कबूल केले की ह्या मेळावा होण्यापूर्वीपासूनच कामाला ऑलरेडी लागलेली आहे आणि उद्या त्याची प्रचिती तुम्हाला फॉर्म भरताना दिसेलच अमरे आणि आता मतभेद झालेली शिवसेनाही पाहिलेली मात्र आत्ता एक ठाकरे जे आहेत ते महायुतीला तर मतदान करणार आहेत आणि दुसरे ठाकरे जे आहेत ते काँग्रेसला कर करणार आहेत कसं पाहता नाही एकंदर त्याचं दुःखच आहे मला निश्चितपणे कारण वर्षानुवर्ष आम्ही एक विचार घेऊन चाललेले लोक आहोत मराठी माणसाच्या सोबत निश्चितपणे हिंदुत्वाचा विचार हा आमच्या रक्ताच्या थेंबामध्ये भरलेला आहे रोमारोमात भरलेला विचार आहे आणि ते संस्कार बाळासाहेबांनी आम्हाला त्या काळामध्ये दिलेले होते त्याच्यामुळे त्या विचारांपासून आम्ही कधी फारकत घेतली नाही घेणार नाही परंतु ज्या वेळेला आपण आपल्या विचारांशी फारकत घेतो केवळ आपल्या स्वतःसाठी तेव्हा ज्याने त्यांनी आपल्या मनाला विचारावा प्रश्न विचारावा की आपण बाळासाहेबांशी प्रतारणा करतो आहोत की नाही त्यांच्या विचाराची प्रारणा करतो आहोत की नाही येत आणि एका बाजूला कुठलाही विचार न करता केवळ महाराष्ट्र हित आणि देशाचं हित पाहणारा राज ठाकरे कुठे आणि दुसरीकडे इतर सगळे कुठे त्याच्यामुळे हा फरक आहे तो फरक मी सांगण्याची आवश्यकता नाही तो महाराष्ट्र देश सकाळ बघतोय त्याच्यामुळे तो थोडशी आहे होत त्याला काहीच करू शकत नाही सभा बिलकुल बारा तारखेला बारा मेला कल्याण डोंगरी या ठिकाणी राजसाहेबांची सभा आहे त्या सभेला ते संबोधित करतील त्याला स्वतः खासदार साहेब असतील कदाचित सी एम साहेब असेल तर ते उपस्थित असतील पण ती मायुतीची सभा आहे आणि आता मायुतीत आम्ही असल्यामुळे माहितीची सभा आहे ती त्याच्यामुळे आता काही सभा काही वेगळ्या नाही होऊ शकत एकत्र होणार त्याच्यामुळे ती सभा बारा मे तसंच असत ना ए दोस्ती कधी नाही तुटे गेली मैत्री आहे झाली मैत्री आहे ती मुळात होतीच त्याने एकमेकांना मदत पूर्वी केलेली आहे आणि पुढे करत राहतील का तर शिवसेना आणि मनसे या दोन पक्षांचा डीएनए एकच असून मनसेने दिलेल्या पाठिंब्यामुळे महायुतीची ताकद मोठ्या प्रमाणात वाढल्याचं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी याप्रसंगी सांगितलंय डॉक्टर श्रीकांत शिंदे हे मनसेचे उमेदवार असल्याचं समजून काम करा असं आवाहन यावेळी मनसेचे आमदार राजू पाटील यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना केलंय आपली महायुती लोकसभेप्रमाणेच विधानसभा आणि महापालिका यातही कायम राहिल्यास महाराष्ट्राला अपेक्षित असलेलं चित्र नक्कीच दिसू शकेल असा विश्वासही खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी यावेळी व्यक्त केलाय भाषणामध्ये सांगितलं की पक्ष जे आहे हे एकाच विचारधारेने बांधले गेलेलो आहोत एकाच विचारधारेने दोन्ही पक्ष चालतात काही लोकांनी जे आहे त्या विचारांबरोबर जे आहे ते फारकत घेतली स्वतःच्या स्वार्थासाठी खुर्चीसाठी म्हणून उठाव झाला आणि पुन्हा जे आहे हे महायुतीचं सरकार बनलं आणि आता त्याच्यामध्ये जे आहे हे, हे मनसे पण आणि माननीय राजसाहेबांनी पूर्णपणे बिनशर्त पाठिंबा दिला मला वाटतं राजसाहेबांचे जे विचार आहेत ते शिवसेनेचे विचार आहेत मी म्हणून जो आहे हा डी एन ए जो आहे हा हिंदुत्वाचा असेल बाळासाहेबांचा असेल सावरकरांचा सा विचार विषय असेल हा डी एन ए एक असल्यामुळे जे आहे ते आम्हाला लगेच जे आहे ते एकत्र आ येता आलं एवढे तुम्हीच म्हणालेत की बाबा आम्ही एकमेकांचा जो आहे हा विरोध करत होतो वैचारिक विरोध होता <coughs> मतभेद होते मनभेद जे आहेत हे मनभेद मन आमच्यामध्ये नव्हते म्हणून जे आहे ते एकत्र एवढा सरळतेने इतक्या सहज जे आहे हे आम्हाला एकत्र येता आलं आणि मला वाटतं डेव्हलपमेंटवरती आम्ही दोघेही काम करतोय त्या भविष्यामध्ये पण करत राहू आणि त्याच्यासाठीच आज राजसाहेबांनी देखील जे आहे हे मोदी साहेबांना समर्थन पूर्णपणे दिलेलं आहे देशाची धुरा त्यांच्या हातामध्ये आहे त्याला अजून अजून मजबूत करण्यासाठी पुन्हा जे आहे तिसऱ्यांदा मोदीसाहेबांना पंतप्रधान करण्यासाठी जे आहे हे राजसाहेबांनी महायुतीला पूर्णपणे पाठिंबा जो आहे हा दिलेला आहे हा पाठिंबा तुम्ही सांगितलात की या निवडणुकीकरता नाही तर येणाऱ्या ना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील किंवा विधानसभेच्या निवडणुका असतील त्याला देखील असणार आहे असं म्हणाला बघा मला वाटतं की एकदा आपण जेव्हा एका विचाराने एकत्र येतो महाराष्ट्राच्या भल्यासाठी इथे कुठला आकडा नाही आहे की कि कोणाला किती सीट्स मी मगाशी पण म्हणाला की मला लोक विचारतात की आता शिवसेनेला पंधरा सीट्स मिळाले बाकी राष्ट्रवादीला इतक्या सीट्स मिळाल्या भारतीय जनता पार्टी इतक्या सीट्सवरती लढते हे जेव्हा गठबंधन झालं हे, जोडन, हे एका विचाराने झालेलं एक आहे आणि त्या विचाराबरोबर जोडण जुळण्याचं काम जे आहे हे राजसाहेबांनी देखील केलेलं आहे आणि आत्ता जेव्हा एका विचाराचे पक्ष एकत्र आलेले आहेत हे मला वाटतं पुढे जर असं जात राहिलं तर मला वाटतं जसं काम या दोन वर्षामध्ये झालं आहे अजून चांगलं काम जे आहे भविष्यामध्ये पण होत राहील महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राच्या चा चा चांगल्या भविष्यासाठी जे आहे त्या सगळ्या हे काय फक्त टायमिंगसाठी थोडी आहे हे आम्हाला अपेक्षित आहे की एकत्र एक मिळून सगळ्यांनी एकाच विचाराच्या पक्षांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे आणि काम करत राहायला पाहिजे अशी माझी कार्यकर्ता म्हणून इच्छा आहे <laughs> मेळावा मी जेव्हा आलो तेव्हा मी सांगितलं की या मेळाव्याला मी पहिल्यांदा अशी परिस्थिती पहिल्यांदा निर्माण झाली आणि जेव्हा माझं स्वागत झालं आणि तेव्हा आतमध्ये आलो मी त्यांना सांगितलं जो एक वाईब येतो जो एक फील येतो तो फील जो आहे तो आपलेपणाचा आला इमिजिएटली लगेचच तर मला वाटतं हा हे जे आहे हे आता नातं मला वाटतं कंटिन्यू राहील उद्या दे बर बर कारे कारे ते देखील पूर्ण ताकदीने जे आहे त्यांच्या कार्यकर्त्यांबरोबर फॉर्म भरण्यासाठी येणार आहे बाकी <laughs> पक्षाचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते देखील येणार आहेत तर तुम्ही आता कुठलाच डाउट ठेवू नका तुमच्यासाठी आता स्पेक्युलेशन वगैरे सगळे बंद करा जर तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर आता मला वाटतं फुलस्टॉप लावला पाहिजे आणि सगळे कार्यकर्ते ग्राउंड लेवलवरती काम करत आहेत सगळ्यांनी निर्धार केलेला आहे कल्याण लोकसभेमध्ये जे आहे एक इतिहास जो आहे हा घडवण्याचा त्याच्यासाठी आम्ही सगळे लोक जे आहेत हे कामाला लागलेलो आहोत एक मोठ्या मताधिक्याने कल्याण लोकसभेची जागा महायुतीची जागा जी आहे निवडून आकाश सहाने स्वानंद मीडिया डोंबिवली ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा